नमस्कार दादा.
नमस्कार नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
माझं नाव योगेश तुकाराम गोरडे, राहणार बस्ती, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हा, तर दादा आज आपण आपल्या मक्याच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हो.
तर मला सांगा दादा, ही जी मक्याची व्हरायटी कोणती व्हरायटी दादा?
ही CP 333.
हा, CP 333 म्हणून व्हरायटी, बरोबर?
हो.
तर साधारणतः हा किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे दादा?
हा 3 महिन्याचा प्लॉट झाला आहे.
हा, म्हणजे मक्याचा 3 महिन्याचा प्लॉट आता कंप्लीट झालेला आहे, बरोबर?
हो.
तर मका या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ओमसाई फर्टिलायझरची, त्याच्यामध्ये तुम्ही गोदावरी, सिलिकॉन, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केले मक्याला तुम्ही हा, म्हणजे बेसल डोसमध्ये खतं खाली टाकलेली, बरोबर?
हो. हां. मिक्स करून टाकले.
तर मला एक सांगा, ज्या पिरियडला तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं तुम्ही मका या पिकासाठी वापरली, तर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
मका एकदम चांगली वाढली.
हा, म्हणजे मक्याची जर वाढ जर म्हणलं तर आता जवळजवळ 15 फुटापर्यंत मक्याची हाईट झालेली, बरोबर?
14-15 फुटापर्यंत वाढ गेलेली आहे.
हा, 15 फुटापर्यंत वाढ झालेली. आणि त्याच्यानंतर अजून काय काय बेनिफिट भेटला तुम्हाला याच्यामध्ये?
याच्यामध्ये वाढ एकदम भरपूर झालेली आहे.
हां.
आणि अशी याच्या अगोदर कधी अशी मका आलीच नव्हती आमच्याकडे.
हा, म्हणजे आता जर प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर खालून खोडातून एकदम जबरदस्त असा आहे ना मक्याला तर फुटवा आहेच आहे, पण जर कांडी जर पाहिली तर एकदम जाड कांडी, बरोबर?
हो.
आता जर हे बघा ना, प्रत्यक्ष जर पाहिलं ना तर भरपूर प्रमाणात आहे ना जाड अशी कांडी आहे आणि काळोखी पण एकदम जबरदस्त अशी काळोखी मक्यामध्ये, बरोबर?
हो.
आता हे बघा ना, जर प्रत्यक्षात पाहिलं आता साधारणतः हा किती प्लॉट आहे तुमचा?
हा 3 एकरचा आहे.
हा, म्हणजे 3 एकर मका केलेली तुम्ही, बरोबर? आणि 3 एकर मका पिकासाठी तुम्ही आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत तर टोटल सगळे हेच खतं वापरलेली जैविकची, बरोबर? आता जर आपण झूम करून जर प्रत्यक्षात इथं जर पाहिलं ना दादा, तर हे बघा ना, एकदम जबरदस्त अशी नाडी बनलेली आहे आणि काळोखी पण चांगली, बरोबर? तर मला एक सांगा, आपले जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही तुम्ही वापरून समाधानी आहात?
हो. हो, समाधानी आहे.
इतर शेतकऱ्यांना तुमचं जे आपले ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांबद्दल काय सल्ला असेल?
त्यांना पण चांगलं काही हेच खते वापरा म्हणून.
हा, कारण जैविक आहे आणि जमिनीसाठी ना म्हणजे त्याच्यापासून कोणत्या प्रकारे आपला साईड इफेक्ट नाही महत्त्वाचं, बरोबर?
जैविक आहेत. साईड इफेक्ट नाही. जमीन भुसभुशीत राहते.
माती पण भुसभुशीत होती आणि जमिनीत सेंद्रिय कार्बाचं प्रमाण जास्त वाढतं, बरोबर?
वाढतं. हो.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हो, समाधानी आहेत.
धन्यवाद तुम्ही दिल्या माहितीबद्दल.
हो.
ओके.